नमस्कार मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुळशीची रोपे कधी लावावी आणि किंवा कधी लावू नये. मंडळी, हिंदू धर्मामध्ये सगळ्यांच्या घरी तुळशीची रोपे असतात, पण त्यांना लावण्याची योग्य पद्धत आणि योग्य वेळ कोणती आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, तर सोमवार, बुधवार, रविवार, एकादशी तिथी आणि सर्व सूर्य आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी तुळशीचे रोपे लावू नये. या दिवशी तुळशीच्या रोपाला स्पर्शही करू नये. अगदी रविवारी तुळशीला पाणी देखील देऊ नये. तुम्ही तुळशीच्या रोपाला दररोज पाणी अर्पण करू शकता. तसेच तुळशीचे पाणी सूर्यास्तानंतर तोडू नये, परंतु विशेष दिवशीही तुळशीची पाने तोडणे टाळा. यासोबतच सर्व तुम्हाला याकडे लक्ष द्यायला पाहिजे की जर तुम्ही घरात तुळशी रोप लावत असाल तर ते नेहमी अभिजित मुहूर्तावर लाव लावले पाहिजे. किंवा मंडळी, अभिजित मुहूर्त म्हणजे सकाळी अकरा वाजून एकवीस मिनिटापासून ते बारा वाजून चार मिनिटापर्यंत असतो. मंडळी, तुम्ही पाहताय आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. जर तुम्ही आमची चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुळशीच्या रोपांशी संबंधित काही वास्तू टिप्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या घरामध्ये ईशान्य, उत्तर किंवा पूर्व दिशेला तुळशीची लागवड करू शकता. तसेच उत्तर दिशा ही सर्वात शुभ मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घरामध्ये जिथे तुळशीचे रोपे लावले असेल त्या बाजूची भिंत आणि जमीन शेणाने लेपावी. असे केल्याने घरात सकारात्मकता प्रवेश करते. पूर्व दिशेला तुळशी रोपे लावल्यास सूर्यासारखी ऊर्जा घरात येते, तर उत्तर दिशेला तुळशीची रोपे लावल्याने घरात सकारात्मकता किंवा त्याची ऊर्जा येते. नात्यात प्रेम टिकून राहावे आणि घरात सुखशांती राहावे यासाठी तुळशी रोपाला नियमित पाणी अर्पण करावे आणि तुमचा आणि तुपाचा दिवासुद्धा लावावा. कोरडे तुळशी रोपे घरात ठेवू नका, यामुळे तुमच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. तुळशी रोपामध्ये स्वच्छता ठेवा व चुकूनही बूट आणि चप्पल काढू नका. मंडळी, तुळशीचे रोपे कधीही दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम दिशेला ठेवू नये. मंडळी, ही माहिती तुम तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.